सावित्री महोत्सव जिल्हास्तरीय विक्री आणि प्रदर्शन तर्फे आयोजित स्टॉल सांगवी येथे PWD येथे भरवण्यात आले आहे. एक रिक्षा फक्त फिरवायचा की बाबा
उपस्थित सर्व श्रोत्यांनी अतिशय टाळ्या वाजवून स्वागत केलेलं आहे दैवशाला मॅडम आणि
रिक्षा फिरली पण यांची कोणी ऐकली कोणी नाही ऐकली.
आता सांगा, आपल्याकडे काय काय आहे?
श्री नंदकुमारजी कांबळे साहेब.
मसाले, चटणीचे प्रकार आहे, लाल पिवळं लोणचं आहे, घरगुती प्रॉडक्ट, केमिकल विना.
अतिशय सुंदर गीत सादरीकरण. सावित्री महोत्सव विभागस्तरीय मिनी सरस व
अच्छा,
बिना
जिल्हास्तरीय विक्री व प्रदर्शन या संस्थेच्या
हे रविवारपर्यंत शेवट आहे, म्हणजे उद्या.
शेवट आहे, उद्या शेवट.
वतीनं आज आम्हा कलाकारांना इथं व्यासपीठ उपलब्ध केलं गेलं.
हां, मग अवश्य भेट दिली पाहिजे.
हा.
सर्वांनी यावं.
आपल्यासमोर कला सादर करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल
हे सांगवीच्या PWD ग्राउंडवर आहे.
हा.
यावं, व्हिजिट द्यावं.
सर्व कलाकारांच्या वतीनं आम्ही आपलं धन्यवाद देतो.
ह्या ताईंनी केलेले हे घरगुती मसाले आणि लोणचं येऊन स्वतः टेस्ट घ्यावी
टेस्ट करा.
टेस्ट करावं.
आणि आवर्जून इथे भेट द्यावी.
अतिशय सुंदर आहे.
आणि प्राईस पण रिझनेबल आहे. तुम्ही येऊन नक्की भेट द्या. पहा, कमी रेटमध्ये आणि घरगुती आहे.
कमी रेट आहे.
हे असे मसाले आणि लोणचे इथेच मिळतील. तुम्ही या, अवश्य या.
एक दिवस
धन्यवाद.
दे टाक,
राहिला स्टॉलला.
हो हो, धन्यवाद.
सगळ्यांना टॅग कर.
चलिए, एक इस महफिल का आखिरी आखिरी गीत दैवशाला मैडम ले रहे हैं. आगे भी जाने ना तू, पीछे भी जाने ना तू, जो भी है बस यही
हे कार्ड सर आप.
आपला फोन
एक
लोणचं खरंच सुंदर
नंबर?
पल है.
आहे.
और ये सच बात है कि आगे का भी हम कुछ नहीं जानते हैं और पीछे का भी, लेकिन आज का समय
फोन नंबर 9130588843.
अच्छा.
जो है वो एक बेहतरीन पेशकश प्लीज
91305888 43.
43.
आगे भी जाने ना तू, पीछे भी जाने ना तू, जो भी है बस यही एक
इंदापूर तालुका पळसदेव.
अच्छा,
पल है. तांत्रिक बात पूर्ण होने तक जो बीच में के
हे आम्हाला परवा किंवा काल
धन्यवाद.
कमेंट्स है वो.
माहिती असतं ना तर.